नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण 2 रांगोळी पाहणार आहोत. चांदणीपासून तयार होणाऱ्या सुरेख अशा रांगोळी आहेत. शेवटपर्यंत पहा व्हिडिओ तुम्ही. हे बघा, मी ते 3 ते 2 ठिपके देऊन अशी चांदणी काढून घेतली आहे आणि त्यामध्ये असा आकार दिला आहे पानाचा आणि त्यावरती आपल्याला 3 रेषा द्यायच्या आहेत. 1 नंबरची रेषा मोठी द्यायची, 2 नंबरची त्याच्यापेक्षा छोटी द्यायची आणि 3 नंबरची त्यापेक्षा छोटी द्यायची. आणि अशा प्रकारे मी इथे जॉईंट करून घेतल्यात रेषा. बघा तुम्ही, दाखवते इथे मी. हे बघा, तिन्ही रेषा आपल्याला अशा स्टारला जॉईन करून घ्यायच्या आहेत. सगळ्या साईडनी सेमच काढायचं आहे आपल्याला. हे बघा, खूप सुंदर आहे रांगोळी. पटकन काढण्यासाठी किंवा छोट्या जागेमध्ये एकदम आकर्षक आणि उठावदार रांगोळ्या आपल्याला काढता येतात. हे बघा, सगळ्या साईडने मी काढून घेतले, तर छान दिसते का नाही रांगोळी. मध्ये मी लाल रांगोळीने ठिपका दिला आहे आणि त्यामध्ये पिवळ्या रांगोळीचा एक ठिपका दिला आहे. आणि जिथे जिथे आपल्याला आता इथे जागा आहे स्टारच्या वरती, तिथे लाल रांगोळीने मी असे ठिपके दिलेत आणि त्यावरची छोटीशी अशी रेष ओढून घेतली आहे. त्यावरती आपल्याला पुढे पिवळ्या रांगोळीने एक एक ठिपका द्यायचा आहे. हे बघा, मी इथे व्हाईट रांगोळीने देऊन घेते आणि जिथे लाल दिला होता का त्याच्यावरती आपण पिवळ्या रांगोळीची ठिपकी देऊन घेत आहोत. तर ही होती आपली या भागातली पहिली रांगोळी. आहे का नाही छान रांगोळी? आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना आणि कमेंट्स करून सांगा की माझ्या रांगोळी तुम्हाला कशा वाटतात किंवा तुम्हाला कोणत्या रांगोळी बघायला आवडतील हे सुद्धा मला सांगत जा. त्यानुसार मी तुम्हाला रांगोळी दाखवत जाईल. हे बघा, मी इथे दुसरी रांगोळी काढली आहे. 3 ते 2 ठिपके देऊन घेतलेत आणि इथे सुद्धा मी चांदणी काढून घेतली आहे आणि त्यामध्ये असे राऊंड काढून घेतलेत आणि त्या राऊंडला आपण असं या डिझाईनने जॉईंट करून घेणार.
बघा, त्यामध्ये आपण अशा छोट्या छोट्या एकदम जोडून जोडून 3 लाईन काढून घ्यायच्या आहेत. इथे पण खालची लाईन मोठी, 2 नंबरची त्यापेक्षा छोटी आणि 3 नंबरची त्यापेक्षा छोटी काढायची आहे. आणि त्यावरती पांढऱ्या रांगोळीने मी ठिपका दिला आहे, तुम्ही कलरचाही देऊ शकता. हे बघा, इथे सुद्धा मी या दोन्हीच्यामध्ये जागा आहे तिथे मी हिरवी रांगोळीने असे ठिपके देऊन घेते आणि त्यावरती आपल्याला अशी तिरप्या तिरप्या लाईन ओढून घ्यायच्या आहेत. आणि जिथे व्हाईट रांगोळीने ठिपका दिला होता त्यावरती मी अजून एक एक ठिपका देऊन घेते. तर ही होती आजची दुसरी रांगोळी. रांगोळी आवडल्या तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.